shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, ganpati Bappa मोरया. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात, मजेत असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा आपला विषय आहे की उद्या आहे संकष्ट चतुर्थी. उद्या आहे 18 नोव्हेंबर 2024 आणि वार आहे सोमवार आणि उद्या संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थी आहे म्हणजे आपल्याला उद्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहेत, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर आपले ganpati Bappa जे आहेत ते विघ्नहर्ता आहेत, म्हणजे आपल्या घरातले जर काही संकटे अडचणी असतील तर ते हरण्याचं काम हे आपले विघ्नहर्ता करत असतात आणि बुद्धीचे देवतासुद्धा गणपती Bappa आहेत. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी काही सेवा, काही उपाय करायचे आहेत, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या तुम्हाला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. म्हणजे काय करायचं की उद्या तुम्हाला आवर्जून, रोज तुम्ही अभिषेक करता नाही करता, पण उद्या तुम्हाला आवर्जून गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. पाण्याने करायचा असेल तर पाण्याने करा, दुधाने करायचा असेल तर दुधाने करा, नाहीतर तुम्हाला पंचामृताने जरी अभिषेक करायचा असेल तर तुम्ही करू शकतात. आणि अभिषेक करताना तुम्हाला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नाहीतर तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचा सुद्धा म्हणजे ते स्तोत्र तुम्ही म्हणू शकता जेव्हा तुम्ही अभिषेक करणार असणार. तर जेव्हा तुम्ही अभिषेक करणार तेव्हा गणपती अथर्व शीर्षमची तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाहीये, फक्त ते स्तोत्र म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अभिषेक झाल्यावर गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती व्यवस्थित पुसून तुम्हाला जिथे तुमचे गणपती Bappa ठेवतात तिथे तुम्हाला ठेवून कुंकू, हळद, अक्षदा व्हायच्या आहे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं आवडतं जे फूल आहे जास्वंदीचं ते तुम्हाला ठेवायचं आहे, धूप दीप ओवाळायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. म्हणजे जो आपण एक बंच करतो दुर्वाचा तो तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आहे. त्याचे जे देठ आहे ते देठ तुम्हाला गणपती बाप्पाकडे ठेवायचं आहे आणि 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे आणि 11 वेळेस गणपती स्तोत्र जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. तर इथे जेव्हा तुम्ही गणपती अथर्व शीर्षम म्हणा तेव्हा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे.
जेव्हा अभिषेक करणार तेव्हा म्हणायची नाही आहे आणि जेव्हा तुम्ही दुर्वाचा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. आता तुम्हाला कळलं असेल की दुर्वा हातात घेऊन तुम्हाला 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षम आणि 11 वेळेस तुम्हाला गणपती स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. त्याच्यानंतर त्या ज्या दुर्वा आहेत ते तुम्हाला गणपती बाप्पाच्या पायाशी ठेवून द्यायचे आहेत. त्याचे जे देठ आहे ते गणपती बाप्पाकडे राहू द्यायचं. तर ही एक सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही अजून ओम गणगणपते नमः हा जो मंत्र आहे याचे तुम्ही तुम्हाला जेवढ्या वेळेस वाटेल तेवढ्या वेळेस तुम्ही मंत्र जपसुद्धा करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये म्हणजे जर मुलं जर अभ्यास करत नसतील, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून ते जे तुम्ही अभिषेक करणार आहात गणपती बाप्पावरून ते जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना थोडं थोडं तीर्थ म्हणून दिलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला 51 वेळेस गणपती बाप्पाचा एक मंत्र आहे त्याचा जप करायचा आहे. तो कोणता? मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा जो मंत्र आहे हा तुम्हाला 51 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस खोबरं आणि कापूरसोबत एक तुम्हाला उपाय करायचा आहे. तो कोणता की तुम्हाला खोबरं घ्यायचं आहे, कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहे आणि संध्याकाळच्या वेळेस ते तुम्हाला जाळायचं आहे. म्हणजे तो कापूर तुम्हाला त्या खोबऱ्यावर जाळायचा आहे आणि ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर हे आईने मुलांसाठी ही सेवा आहे. म्हणजे तुमचे जे घरातले काही विघ्न असतील, संकट असतील तर ते जाण्यासाठी आपण ह्या मंत्राचा जप करत असतो आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे जेणेकरून तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जाईल. त्याच्यानंतर अजून एक मी तुम्हाला सेवा सांगणार आहे की जी तुम्हाला चतुर्थीपासून करायची आहे. तुमच्या काही इच्छा असतील, काही मनातल्या इच्छा असतील, काही अडचणी दूर करण्यासाठी एक सेवा मी सांगणार आहे. ती तुम्हाला उद्यापासून म्हणजे चतुर्थीपासून 120 दिवस ती सेवा तुम्हाला करायची असते. तर ती कशी? तर तुम्हाला उद्यापासून म्हणजे उद्या तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. डाळिंब, नारळ आणि दुर्वा हे 3 गोष्टी घ्यायच्या आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन तिथे ठेवून यायचं. आणि मंदिरात दर्शन घेऊन आल्यावर तुम्हाला घरी आल्यावर मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा जो मंत्र आहे या मंत्राचा तुम्हाला 121 वेळेस जप करायचा आहे रोज. म्हणजे 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि रोज 121 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर अशी ही सेवा आहे. आणि जेव्हा तुम्ही मंदिरात जाऊन ती डाळिंब, नारळ आणि दुर्वा ठेवणार त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा तिथे देवाला सांगायची आहे, म्हणजे गणपती बाप्पाला सांगायची आहे, जेणेकरून तुम्ही जी सेवा करणार आहात त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर अशी ही सेवा आहे की जी तुम्हाला करायची आहे. आणि समजा ह्या संकष्टी चतुर्थीला तुमचं जर नाही जमलं तर तुम्ही डिसेंबरची जी संकष्ट चतुर्थी येईल तेव्हापासून सुद्धा सुरुवात करू शकतात. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ganpati Bappa मोरया.